हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ब्लॉग जर आवडला तर लाईक करता आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट करत राहा आणि असेच आमच्यावर प्रेम करत राहा आणि व्हिडिओ बघत राहता. तर चला आता मी सुरुवात करतो ब्लॉगची.
आले तर भरसर करायला लागले ना.
भरसर करायला लागली का तू? हा घ्या, काय काय आणले तू आता?
आता टमाटे आणले, कांदे आणले,
हा डबल
डबल हिरव्या मिरच्या आणल्या, ते तिथं ठेवल्यात. शेवग्याच्या शेंगा, पालक, सांबार. जास्त नाही आणलं, ते घेऊन नाही, ते तिथं घेऊन आले तेवढं.
जास्त नाही आणलं का? हे काय, हे दोन पुढे,
ते कोणचं चहा पत्तीचे.
हे दोन पुढे चहा पत्ती काय? हा बरोबर.
हिरव्या मिरच्या जास्त आणले, ते भाजीपाल्याला दादा लग्नाला जायले.
हा
मग आता त्या दादाला 2-3 दिवस लागेल म्हणून, नाही तर मी बाजारात जात नसते एवढी.
हा
ताजा ताजा भाजीपाला येतो तर कांदे घ्यायला जावं लागतंय मला जास्त, आणि आलूसाठी जावं लागतंय. 3 वस्तूसाठी मला बाजारला जावं लागतंय. मग दारावर सगळं येतंय.
मग ते येणार नाहीत का काय ते भाजीपालेवाले ते दादा?
लग्नाला जायले.
लग्नाला जायला इथं जायला हे का गावाकडं?
ते कशाला विचारा बापा आपण चौकशा कोणाला.
हा बरं बरं बरं, ते बी खरं आहे म्हणा.
हा म्हणून या बाया तुला काय करायचं?
हो
भाजीपाल्यावाल्याला आपण हमेशाचा गिरायक असलं सांगून जाते मी गावाला चाललो म्हणून.
हो. अरे हे पोरग, या पोराला सांग तू, हे भावरा याचा एखाद्याशी आपले दात पाडन बरं वैसू.
धर रे.
का तुला वाटत नाही आपले दात पाडन त्या भावऱ्यानं?
लाड आहे त्याच्या बापाचा तुमचा, तुमचा लाड आहे तो.
हा हा
त्याला काय भेव वाटन मोकला.
काऊन?
तुमच्या आवडीची भाजी आहे आता.
हा
शेवग्याच्या शेंगा आत्ता करायच्या का उद्या करू?
उद्या कर ना दुपारा.
हा भात गीत मग.
हा
मग सकाळी भैया पण आवडती भाजी रशावाली
हो, खरी गोष्ट आहे. काय बघ,
करायच्या राहिल्यात अजून. संध्याकाळी आणि सकाळी, संध्याकाळी आणि सकाळी मला एवढे काम राहते.
हा
2 टाइम आंघोळ करता पहा किती राडा पडलाय भांड्याचा आणि याचा.
राडा नाही, चहा थंडी व्हायला लागली ना.
घ्या ना मग, पिते रहो खाते रहो.
हा हे काय आणलंय तुला?
कचरा
कचरा चहा बुडून खात काय काय आता कचरा काय मग?
नाही ना, कचरा टाकायला चालली मी.
तर काय द्या चहा प्यायला. हे पा चहा केला मस्त, वैसून मजा येते आता चहा पिल्यावर मुले.
तर काय तुमची चहा पाणी झाली का नाही? आमची ही संध्याकाळची चहा पाणी आहे.
आंघोळी झाले तर टावेल वाळू घालत नाही.
काय बाबा, ही तुझी मम्मी काय बोलत राहते रे? चिक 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 चिक.
आंघोळ झाली टावेल वाळू घालायचा ना.
हा, आणि तुझ्या मायनं मी तर भेजा खाणं लावलाय नुसता. टावेल वाळू नाही घातला तर म्हणजे टावेल वाळू नाही घातला, टावेल वाळू नाही घातला, टावेल वाळू नाही घातला. 3 दिवस तर उचलून टावेल वाळू नाही घातला तर तू वाळू घालताय, मला कामाला जायचं नाही. भेजा खायचं धंदे ती.
ए भेजा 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 में भेजा है, <laughs> मेरे भेजा में भेजा है.
तो बिस्किट नाही खाल्लं?
मन नाही खायचं बरं.
हा.
मूड नहीं.
हा.
मूड नहीं है. मैंने दोपहर को खा लिया.
काय?
बिस्किट.
हा.
काले चहा के साथ. मला भूक लागली होती.
मला एवढे बिस्किट खायचे नव्हते, मग बिस्किट कशासाठी आणले तू?
आणि तुमच्यासाठी. आणि डाळ भात केला तर मला मला फिकं वरण आवडत नाही. मग मला लागली भूक. मग घरात बिस्किटचं पाकिट होतं, मग मी काळा चहा केला आणि खाल्ला बिस्किट. बरं मस्त ताजा ताजा सांबार आहे.
तर तंबाखू मस्त आहे.
आता मला लय काम करायचे.
काय?
आता चहा पाण्याचे भांडे भांडे राहिले दुपारचे, मी घासले नव्हते. आता सगळे संगच घासायचे, स्वयंपाक करायचा. आज मुगाची डाळ आणि पालक करणार आहे.
मुगाची डाळ आणि पालक. हा.
हा हो, नका करू.
अरे बापा, मुगा डाळ आणि पालक करतेस का?
कसं होईल मला माहिती नाही.
तुला माहित आम्हाला खायचं काय?
करावं देऊ का? सकाळी भजे करू का?
सकाळी साबुदाणा करायचा आहे.
साबुदाणा का?
आणि साबुदाणाच बनेल संध्याकाळी.
असा कटाळा आलाय आज मला.
तुला रोजच कटाळा येतोय बाबा.
कंटाळा आलेला आहे मला काम करायचा.
तुला रोज नाही कटाळा येत?
पाय दुखतेत. एक म्हातारी भेटली मला दळायला, म्हणे बेटा लय पाय दुखतेत. मनातल्या मनात म्हणलं तूच काय सांगती मला, मग दुखतेत. म्हणे पगत दुखे सेवा रे हलवानो टाइम. मी म्हणणार होते मग लय दुखतेत, कटाळा आलाय म्हणे बापा पाय, मग इथूनच पाय दुखतेत.
पाणी आणायला कोटी आता.
तुम्ही काय जन्म बेजार करायसाठी घेतला काय मला?
अरे पाणी दे ना बाबा, माझ्याजवळ नाही टाइम, ते मग उशीर होतं म्हणा लागलं तर.
काय बेजार करायसाठीच घेतलेला असतोय का तुम्ही? चहा प्यायला बिस्किट खाल्लं, पाणी द्या पाणी द्या पाणी द्या,
बाहेर तुला काय समजतंय का नाही? उशीर व्हायला लागलाय म्हणलं तर त्याला पाणी दे, पाणी दे म्हणलं तर त्या मम्मीला समजावून झालं रे, जसं पाणी द्यायचं म्हणलं की त्या त्या करत राहायला लागली.
तुम्ही समजावा.
मी काय समजावू मग आपण?
पाणी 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 पाणी. हा पाणीवाले पाणीवाले.
मी काय जाय तरी तू ट्रेन मध्ये ते असं विकते का ट्रेन मध्ये?
चहा प्यायचं आणि पाणी प्यायचं.
तर काय मजा आली मला चहा पाणी प्यायला.
बेजार करायला मजा किती तुम्हाला.
अरे मी काय बेजार केलं तुला?
ह्याच्या मारी
त्याच्या मारी मला नाही आवडत करायला. त्याच्या मारी घेण्या देण्याचं काय तुला ते म्हणायला लागला, तुम्ही समजावा मग मी नाही समजवत.
हे तुमच्याकडूनच असतोय, मला बेजार करत राहतोय घडी घडी. हार्श बच्ची, हार्श की बच्ची, काय हार्श की बच्ची,
काय बात करावी? हा
हार्श की बच्ची.
हा
बहुत परेशान करता है मुझे.
मग तू आता नुसतं पालकाची भाजी आणली का तू?
शेवग्याच्या शेंगा आणल्या, दोडका आणलाय, तीन भाजीच आणलंय मी.
मग हे कर ना दोडका
काय आणि पालकाची भाजी हा
कर मग, तुला जे आवडेल ते कर बाबा, जे तुम्ही बनवा ते बनव. हा
नाही तर उद्या पालक बनवेन मग.
मग आता
आता डाळ दोडका भैयाला जे आवडन ती बनवणार आहे.
हा
बापा मला लय आवडती पालकाची भाजी.
Okay okay ओके.
रक्त कमी झाले म्हटलं आधीच.
रक्त कमी झाले का तू?
हो हो ना.
हा कोण म्हणलं?
मी म्हणते.
खरं नाही होत मम्मी, ती म्हणायला लागली रक्त कमी झाले.
डॉक्टरनं सांगितलंय भाजीपाला खा.
तर आमच्या दोघांचं रक्त कमी झालंय.
कोणामुळं?
आता ते तुला डिसाईड करायचं आहे.
हा
वैशाली इंगळे कधी कोणाला परेशान करत नसते आणि एकदा परेशान केलं तर सोडत नसते.
कशाला म्हणायला लागली मग रक्त कमी झाले मग? हा
असं आहे माझं. आणि पहिली गोष्ट, मी कोणाला बेजारच नसते करत.
मग रक्त कशाने कमी झालं तू सांग बरं.
बाजारात गेले तर करमू लागलं का तुम्हाला? म्हणजे बाप्पा किती घर हलकं वाटू लागलं. आणि मी जर तुम्हाला बेजार केला असतं दोघायला पण, तर तुम्ही माय वाट पाहिल्या असत्या का? पाहिल्या असत्या. मग कसे म्हणू लागले घरात करमाना गेलं मला? हा, कसे म्हणू लागले मग कर्माना वैसू?
म्हणजे म्हणून लागलो मी.
हा, पाणी तपलं होतं तर वाट पाहत असेल पाणी कधी टाकायला येते.
नाही ना, तिथं मी घेणार होतो, पण म्हणलं जाऊ दे आता, तू कवाडत आलं काय.
तरी तुम्हाला आत्या सांगायला आज बायकोचा जीव घेऊ नाही बाबा.
मग
म्हणजाय का नाही?
म्हणजे तुला काय वाटतंय, मी तुला जीव घेतो काय मी कामाधंद्याला?
नाही.
मग कसं म्हणायला लागली बायकोचं जीव नाही घेत?
ते ते तर मजाक चालली.
तर बाय गाईज, ब्लॉग जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की असेच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि असाच प्रेम करत राहा आणि आमचे ब्लॉग पाहत राहा. भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
कमेंट करा बरं आज मस्त छान छान.
बाय.